राजूदादा चापके आणि ज्येष्ठ नेते माजी सहकार मंत्री डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. शिवसेनेत प्रवेश केलेले ज्येष्ठ नेते माजी सहकार मंत्री डॉक्टर जयप्रकाश मुंदडा यांचा स्वागत समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्यांचा सत्कार करून स्वागत करण्यात आलं. माजी सभापती रामकिशन मामा झिंजुर्डे, युवा उपजिल्हा प्रमुख बद्रीनाथ कदम, युवा सेना तालुका प्रमुख शिवराज यशवंते, मनोजभाऊ चव्हाण, रामप्रसाद हरबळे, संजय टाक, हरनाम चव्हाण, सोपानराव आंभोरे आणि सर्व सर्कल प्रमुख, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज शिवसेनेच्या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त आदरणीय आमचे ज्येष्ठ नेते जयप्रकाशजी मुंदडा साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज इथं आम्ही वर्धापन दिन साजरा केलेला आहे. आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी तमाम शिवसैनिकांना माझ्या वसमत तालुक्यातील, विधानसभेतील, जिल्ह्यातील व MAHARASHTRAतील तमाम शिवसैनिकांना खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं परत एकदा या आमच्या वसमत विधानसभेमध्ये शिवसेनेचं गाव तिथे शाखा तर आहेच, घर तिथे शिवसैनिक तर आहेच, परंतु त्या माध्यमातून प्रत्येक गावातील, शहरातील, वार्डातील जे काही गोरगरीब दीनदलित जनता आहे त्या जनतेच्या कामासाठी, त्यांच्या खऱ्या अर्थानं सेवेसाठी आमचा सर्वसामान्य शिवसैनिक सज्ज राहील.
आज आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेचा आज वर्धापन दिवस आहे आणि या वर्धापन दिवसानिमित्त या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमाला शिवसेनेचे शिंदे गटाचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सुद्धा आता शिंदे साहेबांसोबत बा चौदा तारखेला तिथे जाऊन प्रवेश घेतलेला आहे शिंदे सेनेमध्ये. आणि म्हणून आता हे साहजिकच आहे, पक्षातच आहे म्हणून मी या ठिकाणी या कार्यक्रमाला मुद्दाम आवर्जून आलो. मला कालच राजूंनी सांगितलं होतं की आज वर्धापन दिवसाचा कार्यक्रम आहे, म्हणून मी या ठिकाणी उपस्थित राहिलो. माझ्यासोबत जे माझ्यासोबत कार्यकर्ते मागच्या काळात होते तेही बरेच या ठिकाणी आलेले आहेत. अनेक कार्यकर्ते काल घरी येऊन गेलेत आणि ग्रामीण भागातल्या जास्तीत जास्त कार्यकर्त्याचं हेच म्हणणं आहे, साहेब तुम्ही तिथं जिथं जाल तिथं आम्ही तुमच्यासोबत राहणार आहोत, काय विषय नाही. कारण त्यांचं एकच म्हणणं आहे, साहेब इथं काम करायला कोण असतं हे आम्हाला माहिती आहे. इथं एखादं काम पडलं तर वरून कोणी माणूस येत नाही, इथल्याच माणसाला काम करावं लागतं.
आणि जवळजवळ तीस वर्षापासून मी कार्यकर्त्यांच्या म्हणा ग्रामीण भागातल्या लोकांच्या संपर्कात आहे. आता इथे जे जेवढे आहेत ना पोरं, ते सगळे त्यावेळेस याच्यात कुणी जन्मलं सुद्धा नसत मला वाटतं, पण त्यांचे वडील माझ्यासोबतच होते. आत्ताच मला काही दोन चार कार्यकर्त्यांनी सांगितले, मी फलाण्याचा मुलगा आहे, बरोबर, म्हणजे त्याचे वडील माझ्यासोबत तेव्हापासून होते आणि आजही आहेत.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.